नर्मदे हर. सकाळ सकाळ धमणगाव येथील या मा नर्मदा परिक्रमा निवास येथून आपले नित्यकर्मे उरकून साधारण 6:30 6:45च्या सुमारास आपल्या 73व्या दिवसाची सुरुवात केली.
6 वाजून 40 मिनटं. नर्मदे.
अत्यंत सुंदर असे वातावरण होते. सरळ सरळ रस्ता असल्यामुळे जास्त व्हिडिओ बनवत नाही. काही वेळाने एका पायवाटेनं एका माळरानावर घेऊन गेले. ही माळरानातील पायवाट थोडीशी जरा शॉर्टकट म्हणून दाखवत होती, परंतु हा शॉर्टकट जरा लांबचाच पडला, कारण जायचे होते शेषघाटवर, परंतु बराच वेळ चालून चालून थकून देखील शेषघाटवर पोहोचता आले नाही. शेवटी कंटाळून परत एकदा हायवेवर येणार होतो. तितक्यात एक माताजी दिसल्या आणि त्यांना विचारलं शेषघाटला कसं जायचं. त्या माझ्यासोबत बराच वेळ चालून पुढे एका पायवाटेने घेऊन आल्या आणि पुढे सांगितलं की या उताराच्या नंतर पुढे एक शिखर दिसेल, त्या शिखराच्या दिशेने चालत जावा. शेवटी कसाबसा 12:30 12:45च्या सुमारास मी शेषघाट येथे येऊन पोहोचलो. दुपारच्या प्रसादीचा तसा तर वेळ होऊनच गेलेला होता आणि थकलो तर एवढा होतो की विचार करायचा नाही. येथे असलेल्या बाबाजींना नर्मदेहर घातला. त्यांनी आसनाची व्यवस्था केली. भोजन प्रसादीसाठी विचारले, बोललो बाबाजी असेल तर अतिउत्तम. त्यांनी 5 मिनिटातच भोजन प्रसादीसाठी बोलावलं. भोजन प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली, कारण अजून बराच वेळ चालायचे होते. साधारण 1:30 1:45 वाजता भोजन प्रसादी घेऊन या सुंदर घाटाचा निरोप घ्यायचा ठरवलं.
अत्यंत सुंदर असा हा घाट होता आणि तेथे असलेले आश्रम देखील तेवढेच सुंदर होते. परंतु अजून बराच वेळ होता, त्यामुळे येथे न थांबता पुढे चालायचे असे ठरवले. बाबाजींनी सांगितल्याप्रमाणे आश्रमाच्याच बाजूला असलेल्या या छोट्या तलावाच्या बाजूने पुढचा रस्ता होता. त्यांनी सांगितलं की त्या लाल रिबीन बांधलेल्या आहेत, तुम्ही त्याच्या दिशेने चालू शकता. या लाल रिबीनच्या सहाय्याने आता पुढचा रस्ता या डोंगरातून चालू झाला होता. परंतु काही वेळाने या डोंगरातून अगोदरचा देखील प्रवास झालेला असल्यामुळे थोडासा थकलो होतो, पाय दुखायला लागला होता आणि शेवटी येऊन पोहोचलो चंदनघाटच्या या कुटीजवळ. त्या अगोदर वर मेडिकलवर जाऊन टॅबलेट वगैरे घेतली, जेणेकरून जो त्रास होत होता तो कमी होईल. अत्यंत सुंदर असा घाट होता. टॅबलेट घेतली आणि थोडी वेळ विश्रांती केली. रात्रीचा मुक्काम येथेच असणार आहे. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओत. नर्मदे हर.